टीईटी परीक्षेत उत्तीर्ण करून देण्याचे आमिष, गैरव्यवहाराच्या बंदोबस्ताची स्वतंत्र भारत पक्षाची मागणी. शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने तसे आदेश दिले आहेत. त्यामुळे ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी गैरव्यवहाराची शक्यता आहे. प्रशासनाने याबाबत काटेकोर खबरदारी घ्यावी अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्र्यांना निवेदन पाठवलेले आहे. त्यात म्हटलं आहे की पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे. त्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. त्यामुळे त्यानुसार जिल्हा परिषदेच्या शाळा, माध्यमिक, प्राथमिक, अनुदानित शाळा, आश्रमशाळा येथे शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेत उत्तीर्ण होणे सक्तीचं केलं आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांनाही ते द्यावे लागणार आहे. या पार्श्वभूमीवर ही परीक्षा उत्तीर्ण करून देण्यासाठी जिल्ह्यात दलाल सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. उत्तीर्ण करून देण्यासाठी मोठ्या रकमेचे आमिष दाखवण्यात आल्याची चर्चा आहे. परिणामी गैरव्यवहारांची शक्यता जास्त आहे. याबाबत शासनाने खबरदारी घेण्याची गरज आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा देणे बंधनकारक करण्यात आलेले आहेत. यामध्ये जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, अनुदानित खाजगी शाळा, आश्रमशाळा यांचा समावेश करण्यात आलेले आहे. सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांना ही परीक्षा द्यावी लागणार आहे आणि नोव्हेंबर 2025मध्ये ही परीक्षा घेण्याचे शासनाने ठरवलेले आहे. मात्र या परीक्षेसाठी अनेक दलाल सक्रिय झालेले आहेत आणि 2.5 लाखापासून 5 लाखापर्यंत पैसे घेऊन पात्रता परीक्षा उत्तीर्ण करून देण्याची ते हमी देत आहेत. यापूर्वीही टीईटी परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झालेला होता आणि त्यामध्ये माजी शिक्षणमंत्री यांच्या मुलीचाही समावेश होता. बोगस टीईटी प्रमाणपत्र तयार करण्यात आले होते. त्या धर्तीवर या टीईटी परीक्षेमध्ये कोणताही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये यासाठी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री व लोकायुक्त यांना निवेदन दिलेले आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.